डॉली माते की डॉली माते की मन डॉली मेरा तन डॉली में दिल ये करे पुकार, माता बुलाए उसके द्वार. मन डॉली मेरा तन डॉली मेरा दिल ये करे पुकार, माता बुलाए उसके द्वार. आ, आ, आ,
ही काय काय गाणी काय आहेत ही? हे काय नृत्य आहे? हे काय आहे हे सगळं हे? आणि हे काय मी डोक्यावर घेतलेलं आहे? आयुष्यात कधी ना गृह कर्ज सोडल्यास काहीही डोक्यावर टिकलेलं नाही माझ्या. केस सुद्धा साधे टिकलेले नाहीयेत. हे काय मी घेऊन फिरतोय डोक्यावर माझ्या?
अहो डॉली मातेचं मंदिर आहे ते, डॉली मातेचं मंदिर.
काय
अहो मी तिच्या पुढे नवस बोलले बरं का, माझी खात्री आहे हा नवस आपण जाईपर्यंत पूर्ण होणार, माहितीये का?
काय
देवी माचं दर्शन घेतलं की नवस लगेच भेटला. डॉली माता की मैया मोरी, डॉली माता की मैया मोरी, डॉली माता की मैया मोरी.
हे काय आहे?
आम्ही डॉली कर डॉली कर डॉली कर मातेचे भक्त, आम्ही डॉली कर डॉली कर डॉली कर मातेचे भक्त, आम्ही जातोय जातोय मातेच्या ग दारी, आम्ही जातोय.
काही जुळताय का? भक्त आणि दारी जुळताय काही? मगाशी काही बोललो नाही तर चाललंच आपलं तुझं. कुठली गाणी आहे ती? कोण आहे हा कवी? कोणी लिहिल्या त्या घोषणा?
गप्प बस, गप्प बसा, डॉली मातेला नावं ठेवू नका तुम्ही, सांगते.
डॉली माता, डॉली माता, डॉली.
हा
डॉली नावाची माता असते का ग कधी? डॉली?
मग काय झालं? तो प्रशांत नावाचा एवढा एवढूसा मुलगा डॉक्टर आहे, मग माता असायला काय प्रॉब्लेम आहे? ते काय बिचारे दाढी मिशा पण काढल्यात, शाळकरी पोरग ते कसं दिसतं डॉक्टर? जरा दाढी मिशा काढल्या आता कंटिन्युटीचे प्रॉब्लेम.
हम्म.
आता लावा खोट्या दाढी मिशा, वेडेपणाचा कळस.
अगं पण डॉली नावाची माता नसते ग आयुष्यात कधी.
का काय झालं? तुमच्या मातेचं नाव नाही जॉली आहे?
ए जॉली नाहीये, जुईली नाव आहे तिचं. किती नाजूक नाव आहे आईचं.
हो हो, नाव जुईली, पण चेहऱ्यावर बाई सदा निवडुंग फुललेला असतो. नुसता चेहरा बघितला तरी टक बाटे कट टक कट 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 काटे बोचतात.
ए आईचा विषय काढायची गरज होती आता? हा? काय संबंध आहे का आईचा विषय काढायची कडे?
नका नका हो, तुम्ही नका वाद घालूच माझ्याशी. नीट नीट सांभाळा ते.
होय,
डॉली मातेचं मंदिर आहे, तुमच्या भल्यासाठी चाललंय सगळं, कळलं का? हा नवस बोलले मी मातेकडे की बाई ग माझ्या नवऱ्याचं कल्याण कर, माझा नवरा तुझी परडी डोक्यावर घेऊन नऊशे पायऱ्या अनवाणी चढेल आणि तुझा नवस फेडेल.
हा काय नवस आहे तुझा?
हो हो
तुझा नवस आहे ना, मग दुसऱ्यांना कशाला कामाला लावते? स्वतः घेण्या डोक्यावर आणि जाणं नऊशे पायऱ्या चढून.
बोललात ना, बोललात ना, निगेटिव्ह बोललात ना तुम्ही ना, असे नाही बाई. बाई डॉली माता की जय.
हे काय लावलंयस तू? हे काय लावलंयस?
अहो डॉली मातेच्या पानाची पिंक आहे.
अरे अरे वाटेल ते काय लावतेस का तू? वेडी बिडी आहेस का का तू?
हो हो, वेडीच आहे मी, वेडीच आहे. आपल्या नवऱ्याचं भलं पाहते ना मी, वेडीच आहे. काय करायचं बाई, आपला नवरा हा असा. सध्या तुमच्या करिअरची पडझड सुरू आहे म्हणून सगळं चाललंय.
माझी काही पडझड वगैरे सुरू नाही, माझं उत्तम चाललेलं आहे.
हो हो, चाललंय ना, उत्तम उत्तम चाललंय. हो, कितीही स्वभावाने आपण चांगले आहोत असं जरी लोकांना दाखवलं, कॉल टाइमच्या आधी अगदी वेळेत हजर जरी झालात तरी सुद्धा तीनशे रुपयाच्या वर पर डे मिळतो का तुम्हाला?
हा, हे बघ, नाही, हे बघ, ते जरी खरं असलं तरी मला मान आहे इंडस्ट्रीत आज, कळलं ना?
सांगा ना, मिळतो का? आ, माने टकलावर विनोद होतात अखंड, माने म्हणे.
हा, होऊ देत, होऊ देत टकलावर विनोद, मला अभिमान आहे माझ्या टकलाचा.
हा हा
रवी, टेन्शन नाही घ्यायचं. होऊ देत टकलावर विनोद. हॉलिवूडचे सगळे टकले आहेत ना, ते मोठे मोठे हिरो आहेत, लक्षात ठेव तू.
या आहे गैरसमज पाळलाय, अजून काय करायचं?
असू दे, ब्रुस विलिस बघ, त्याला टक्कल आहे पण तो स्टार आहे.
हा
तुला मिळणार रे, तुला मुलगी नक्की मिळणार. माझ्या नशिबी ही मिठी नदी आहे, तुला कोणतरी कावेरी वगैरे मिळेल. Don't worry, don't worry, कळलं ना?
हा, जरा मनी भाव ठेवा.
हा हा,
डॉली मातेला नवस बोललीये मी, बाई ग डॉली माते, माझ्या नवऱ्याचा पर डे दीड करोड होऊ दे ग बाई,
किती?
दीड करोड.
तुला काही वेडबीड लागलंय का?
डॉली माता तथास्तु म्हणाली.
तिला काय जाते तथास्तु म्हणाला? दीड करोड पर डे?
हो,
मराठी पिक्चरचं बजेट असतं तेवढं. दीड करोड माझा पर डे? रक्त बंबाळून अभिनय केला तरी एवढा होणार नाही माझा.
तुमच्या चरणात कधीच काही व्हायचं नाही, खरंच कधी काही व्हायचं नाही. आता मी करते ना, थोडी मदत करा तुम्ही.
अरे का ए मी नाही येणार, नऊशे पावलं हे घेऊन बरं, अच्छा अच्छा चढायचं, मी नाही येणार सांगून ठेवतोय.
चला पावलं उचला. ठीक आहे ठीक आहे, नका तुम्ही करू, नका तुम्ही करू, मी करते.
हा हा,
तुम्हाला काय वाटतं, मला मला जमणार नाही? मला जमते काय? मलाच करावं लागणार सगळं.
हळू, हा घे घे घे, हा घे.
राहू दे राहू दे, मलाच भलं करायचंय ना, करते मी, करते. मला काय, माझ्या नवऱ्याचं भलं होणार आहे ना, तुमचं होणार आहे का बाबा? माझं भलं होणार आहे, माझ्या नवऱ्याचं भलं होणार आहे, मलाच करायला हवं. चला उचला पावलं. ए डॉली माता येते मी, ए नवस तुझा फेडायला.
अरे
ए डॉली माता येते मी, ए नवस तुझा फेडायला.
काय काय काय, अरे कुठली गाणी आहे ती, कुठली गाणी आहे ती, कुठली गाणी आहे ती?
डॉली मातेचं भजन आहे.
कोण आहे कवी, कोण आहे कवी?
गप्प बसा, गप्प बसा.
ठीक, मला दे, जमत नाहीये तुला.
नाही नाही नको, मी करते. माझा नवरा आहे ना, मी पूर्ण करते.
अगं नाही जमत आहे.
माझा माझा नवस मी फेडेन.
अगं नाही ग, हे बघ, हे तुला दमली आहेस ग तू, बरं हे बघ ना, श्वास लागलाय का मला सांग, श्वास लागलाय का?
हाय ग, नको राहू दे. नाही जॅकपॉट लागलाय, दिसत नाही, श्वास लागलाय.
हा एक मिनिट मला दे, ऐक ऐक माझ, अगं दे, ऐक माझं, मारेन वाजवी ना, आण इकडे, हरकत नाही, आण इकडे, दे मला, दे.
नको राहू दे, नको राहू दे. हो ना, ओरडू नका तुम्ही. हा
नाही जमत आहे तर कशाला घेतोस?
सावकाश सावकाश.
हा हा
डॉली मातेच.
हा,
ए डॉली रे डॉली रे डॉली रे डॉली मा डॉली मा डॉली मा डॉ डॉली की चला आता पावलं उचला.
हा. हो हो चला.
बच्चा खाता दूध भाता डॉली माता डॉली माता, बच्चा खाता दही भाता डॉली माता डॉली माता, बच्चा खाता फोडणीचा भाता डॉली माता डॉली माता, बच्चा खाता दही भाता डॉली माता डॉली माता.
हे काय बोल ए इतका थुकरट कवी ना आयुष्यात मी बघितलेला नाहीये, इतका थुकरट कवी बघितलेला नाहीये.
काय
हे का करतोय आपण मला तेच कळत नाही यार.
काय
हे
हे बघा हे बघा हे बघा, का करतोय म्हणून झरझर पावलं तर टाकताय. हे बघा करोड हवेत ना याची हवेत ही दिसते तुम्ही.
अरे कसली हाव, तू तिथेच थांबलीस ना म्हणून मी म्हटलं ना चल आता चल. हा हा हा.
ओ चलते चलते. हाय ग डॉली माता, तुझा नवस हा फेडला ना की दुसरा नवस आहे ग बाई. मला खात्री आहे येईपर्यंत फेडशील माते. माझ्या नवऱ्याला अमेरिकेचा प्रेसिडेंट कर ग आई. आई आई आई,
अरे कोणतं नवाज बोलतेस का भंकस करतेय?
काय झालं?
अमेरिकेचा प्रेसिडेंट मी का होईन?
हो हो बघा तुम्ही व्हाल.
शक्य नाहीये ते.
ती धायगुडे आहे ना चार नंबरची, ती माहिती का तिच्या भावासाठी नवस बोलली की झाला तिचा भाऊ बांगूर देशाचा प्रेसिडेंट.
अगं बांगूर देशाचा नाही ग, बांगूर नगरचा गणपती उत्सवाचा प्रेसिडेंट झाला तो.
अयो
बांगूर नावाचा देश असतो काय?
बस असत
एरिया आहे तो आपल्याकडे, मोहल्ला आहे त्याचा झाला तो प्रेसिडेंट.
बरोबर. आता बायकोवर आवाज चढवणारच ना, अमेरिकेचा प्रेसिडेंट झाला माणूस, चढवा बायकोवर आवाज, वाटेल तसं बोला तिला, काय ते.
अगं कुठे झालोय अजून प्रेसिडेंट? कसलं काय काय बोलतेस काय? मी अमेरिकेचा प्रेसिडेंट नाही होऊ शकत का?
अहो पण का नाही होऊ शकत?
अगं ते नाही सोडणार मला स्किट करायला इकडे.
घ्या. काय जळलं ध्यान आहे, अमेरिकेचा प्रेसिडेंट होणार आणि इथे येऊन स्किट करायचे हे असले. जाओ तुम्ही, तुमच्याच्याने काही होणार नाही, मी बघते. विशाखा यांच्या नादी लागू नको बाई. चल पाऊल उचल, पाऊल उचल, पाऊल उचल.
ए ए ए हळू हळू हळू, सगळं उचलमध्ये एनर्जी जाते, पुढे चालणार कशी तू नऊशे पायऱ्या?
एक मिनिट. हो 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 हो.
जरा सावकाश कर. आणि मला हे करायचं नाही फालतूगिरी मला
तुम्ही डॉली मातेची परडी पाडली.
खड्ड्यात गेली ते डॉली माता. चला
वाटेल ते बोलू नका, तिला तिचा अपमान करू नका. डॉली माता अपमान कसा करता?
अरे काय खड्ड्यात अपमान करणार तिचा.
तुम्हाला काय लाज वाटते? लाज वाटते तुम्हाला?
अरे खड्ड्यात गेली ती डॉली माता.
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट.
असं कसं तुम्ही?
काय झालं, काय झालं? का भांडताय इथे पायथ्याला येऊन, डॉली मातेच्या पायथ्याला येऊन का भांडताय?
अहो बाबा बघा ना काय करू या माणसाचं मी बाबा.
काय झालं?
अहो डॉली मातेचं मंदिर डोक्यावर घेतलं होतं ते या माणसाने पाडलं.
हो,
बरं याचं पापाचं प्रायश्चित्त म्हणून त्याला म्हणते बाबा लंगडी घाल आणि पायऱ्या चढ, तर ऐकत नाही हा माणूस.
मला नाही, मला नाही असं यायचं, मला नाही लंगडी घालायची.
हरकत नाही, हर वा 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 वा, हरकत नाही, हरकत नाही माते, ए माते, हरकत नाही.
हा हा
दुसरा पर्याय आहे आपल्याकडे.
काय काय सुचवा सुचवा.
दुसरा चालेल.
काय करायचं, डॉली मातेच्या नावात डी आहे की नाही,
हो
हा
तो यांच्या कपाळावर कोरायचा
वा वा वा
हरकत नाही. हा ये हे ठीक आहे.
या सूर्याने.
वा, कोरा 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 कोरा
ए ए ए ए
एक.
कोरा, घ्या घ्या, कॅनव्हास खूप मोठा आहे, कोरा ना, अख्खा कोरा.